दादरच्या शिवाजी पार्कमधला Meenatai Thackeray यांचा पुतळा. बुधवारी दिवसभर हा पुतळा चर्चेचा विषय ठरला होता. शिवसेनेचे कार्यकर्ते, शाखाप्रमुख, स्थानिक आमदार, खासदार यांच्यापासून ते अगदी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही या पुतळ्याला भेट दिली, पाहणी केली. बुधवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास शिवाजी पार्कमधल्या या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीने लाल रंग फेकल्याची घटना समोर आली. त्यानंतर स्थानिक शिवसैनिकांमध्ये या घटनेचे फोटो व्हायरल झाले आणि लागलीच शिवसैनिकांनी इथं मोठी गर्दी केली. त्यांनी सगळ्यात आधी थिनरने या पुतळ्याची आणि आजूबाजूच्या परिसराची साफसफाई केली. बघता बघता बातमीची चर्चा माध्यमांमध्ये सुद्धा व्हायला लागली आणि शिवाजी पार्कमध्ये प्रचंड गर्दी जमली. यावेळी राज ठाकरेंनी पोलिसांशी बोलताना 24 तासात आरोपीला अटक करा अशी मागणी केली. तर उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या आई वडिलांचं नाव सांगायची लाज वाटणाऱ्या लावारिस बेवारस व्यक्तीनं हे केलं असेल असा संशय व्यक्त केला. त्यानंतर बुधवारी रात्री उशिरा पोलिसांनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग फेकणाऱ्या उपेंद्र पावसकरला अटक केली. त्यानं गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती सुद्धा पोलिसांकडून देण्यात आली. पोलिसांच्या तपासात हे सुद्धा उघड झालं की त्यानं हे कृत्य उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावरच्या रागामधून केलंय. उपेंद्र पावसकर हा शिवसेना कार्यकर्त्याचा चुलत भाऊ असून त्याचं कनेक्शन बाळासाहेब ठाकरेंच्या बॉडीगार्डशी सुद्धा लागतंय. पण हा उपेंद्र पावसकर आहे कोण? या रंगफेक प्रकरणात काय काय समोर आलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बुधवारी सकाळी ही घटना घडल्यानंतर शिवाजी पार्कमध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस आले होते. त्यांनी लागलीच या घटनेचा तपास सुरू केला. पोलिसांची 8 पथकं आरोपीच्या मागावर पाठवण्यात आली. सुरुवातीला पोलिसांना CCTV footage मिळालंय अशा बातम्या माध्यमांमध्ये आल्या होत्या. पण त्यानंतर खुलासा झाला की Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याजवळ जे CCTV होते त्यातला एकही CCTVमध्ये ही घटना कैद झाली नव्हती. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून मीनाताईंच्या पुतळ्याजवळ CCTV लावण्यात येणार अशाही बातम्या आल्या. साहजिकच आजूबाजूच्या CCTVचा आधार घेऊन आरोपीला शोधण्याचं आवाहन पोलिसांसमोर होतं. पोलिसांकडून शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात BNSच्या कलम 298 अंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण त्याचा शोध कधी लागणार हा महत्त्वाचा प्रश्न होता. त्यानंतर बुधवारी रात्री उशिरा उपेंद्र गुणाजी पावसकरला मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंगफेक करण्याच्या आरोपांखाली अटक करण्यात आल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर गुन्ह्याची कबुली दिल्याचंही पोलीस सूत्रांच्या हवाल्यानं सांगण्यात आलं. त्यानंतर सगळीकडे एकच प्रश्न चर्चेत आला, तो म्हणजे उपेंद्र पावसकर आहे कोण? तर उपेंद्र पावसकर हा 35 वर्षांचा इसम. तो राहायला दादरच्याच खेडगल्ली भागात आहे. त्याच्या घरापासून शिवाजी पार्क हे फार फार तर 5 ते 7 मिनिटांच्या अंतरावर. आता पुढचा प्रश्न पडतो, उपेंद्र पावसकरने ही रंगफेक नेमकी कशासाठी केली? तर पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार उपेंद्र पावसकर हा शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता tushar pawaskar याचा चुलत भाऊ आहे. पावसकर कुटुंबात सुरू असलेल्या संपत्तीच्या वादात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हस्तक्षेप करत होते. त्यामुळे उपेंद्रचा राग त्यांच्यावरती होता आणि या रागातूनच त्यांना Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर रंग फेकला अशी माहिती पोलीस सूत्रांच्या हवाल्यानं देण्यात येते.
tushar pawaskar हा शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता आहे. त्याचे उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबियांसोबतचे अनेक फोटो सोशल मीडियावर आहेत, ज्यात कधी तो उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देताना दिसतोय तर कधी रश्मी ठाकरे, तेजस ठाकरे यांच्यासोबत दिसतोय. उपेंद्र पावसकर हा तुषार पावसकरचा चुलत भाऊ असल्याचं सांगण्यात येतंय. पण आता या सगळ्यात आणखी एक नाव चर्चेत आलंय, ते म्हणजे श्रीधर पावसकर. श्रीधर पावसकर हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे बॉडीगार्ड होते. मात्र बाळासाहेबांच्या निधनानंतर ते मातोश्रीवर कार्यरत नसल्याचं समोर येतंय. श्रीधर पावसकर यांचेही बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांच्यासोबतचे वेगवेगळे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना केलेल्या एका फेसबुक लाईव्हमध्येही श्रीधर पावसकर यांचा उल्लेख केला होता. उपेंद्र पावसकर हा श्रीधर पावसकर यांचा पुतण्या असल्याचा दावा माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून करण्यात येतोय. पण श्रीधर पावसकर यांच्या कुटुंबियांनी मात्र हे सगळे दावे फेटाळलेत. आम्ही उपेंद्र गुणाजी पावसकर नावाच्या व्यक्तीला ओळखत नाही, त्याचे आणि आमचे काहीही संबंध नाहीत असा दावा त्यांनी केलाय. या सगळ्यासोबतच उपेंद्र पावसकरबद्दल सुद्धा पोलीस सूत्रांकडून काही माहिती समोर येते. आपल्या कुटुंबाच्या संपत्तीच्या वादात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हस्तक्षेप करतात या गोष्टीचा उपेंद्रला राग आला होता. या रागातूनच आणि संपत्तीच्या वादातूनच तो दादर पोलीस ठाण्यात श्रीधर पावसकर आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी दादर पोलीस ठाण्यात वारंवार येत होता. पण त्याची तक्रार दाखल करून घेतली जात नव्हती, याचाच राग त्याच्या डोक्यात होता अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात येते. त्याच रागातून त्यानं Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर रंगफेक केल्याचा संशय आता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. याबद्दल उपेंद्र गुणाजी पावसकरची चौकशी सुरू आहे. पोलिसांच्या तपासात उपेंद्र पावसकरबद्दल आणखी एक माहिती समोर आली, ती म्हणजे हा संपत्तीचा वाद, पोलीस तक्रार यातून आलेल्या रागामुळे त्यानं उद्धव ठाकरे यांच्या पोस्टरची विटंबना केली होती. त्यामुळे त्यानं अशा प्रकारचं आणखी कुठलं पाऊल उचललं आहे का आणि संपत्तीच्या वादात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हस्तक्षेप करत होते या त्याच्या दाव्यात खरंच तथ्य आहे का याची तपासणी करण्याची मागणी आता होते. बुधवारी माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात BNSच्या कलम 298 अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. कलम 298 नुसार जर कोणी व्यक्ती धर्मस्थळी जसं की मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च इत्यादी किंवा श्रद्धास्थळी जाणून बुजून गोंधळ घालते, पूजा किंवा प्रार्थनेत अडथळा आणते किंवा धार्मिक सभेला डिस्टर्ब करते तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते. या कलमांतर्गत जास्तीत जास्त 1 वर्ष तुरुंगवास आणि आर्थिक दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. पण उपेंद्र पावसकरला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर कलमवाढ करण्यात आली आहे का याबद्दलची कोणतीच माहिती समोर आली नाही. आता या सगळ्यावर ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया आली आहे तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मासाहेब Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत निंदनीय आहे. शिवसैनिकांनी पुतळ्याचं शुद्धीकरण केलंय. हे असले माथेफिरू समाजात असतात. हे समाजकंटक लोक कोणताही राग कुठेही काढतात. पण राऊत यांनी उपेंद्र पावसकर आणि त्याचे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याशी बाळासाहेबांच्या बॉडीगार्डशी असलेलं कथित कनेक्शन याबद्दल मात्र काहीही भाष्य केलं नाही. आता उपेंद्र पावसकरनं हे कृत्य नेमकं कुठल्या उद्देशानं केलं आणि पोलिसांनी त्याला कसं पकडलं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बुधवारी रात्री उशिरा पोलिसांनी Meenatai Thackeray यांच्या पुतळा स्थळाला भेट देत पंचनामा केला.
त्यामुळे तपासातून आणखी काही माहिती समोर येणार का याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.